नमस्कार, Sawai Gruhini YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. ही माझी मुलगी सई, ती जी दहावी झालेली आहे ती आता घरी आहे. मग ती काय म्हणते, मला काहीतरी वेगवेगळे पदार्थ शिकव. तर मी काय ठरवलं, घरात फळं पण होती, दूध पण होतं. मग तिला म्हटलं आज आपण थंड पण प्यायचंय ना तुला, तर आपण काय करू, आज फळांचा पण वापर करू आणि दुधाचाही वापर करू. म्हणून मी आज घरच्या घरी फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. मग सई म्हटली तू मलाही शिकव, म्हणून मी आज सईला सोबत घेतलेलं आहे आणि ते कसं बनवायचं ते सई आज बनवणार आहे.
हो.
मग चला बघूया. सई, पहिला कढई गरम करायला ठेव. कढई गरम झाली, आता बारीक कर पहिला. मग आपलं हे दूध आहे ना, ते पहिला गरम करायला ठेव.
हम्म. हो.
त्या कढईमध्ये वत सगळं दूध. दुधाला आता चांगली उकळी येऊ दे. हा,
हो.
ते जरा हलवू असं, म्हणजे पट करून दुधाला उकळी येईल. सई, आता आपल्याला हे दूध गरम व्हायच्या आधी काय कर, त्यातच एक थोडंसं दूध काढून घे. बस, थोडंसं दूध काढलीस ना, हा ते बाजूला.
बास का? हो.
आता काय करायचं, आपल्याला दूध पहिला गरम करून घ्यायचं आहे आणि दूध चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. त्यामुळे चांगली उकळी तोपर्यंत सतत असं ढवळत राहायचं आहे. आता सई आपण काय करायचं माहिती काय, हे जे दूध काढलेलं आहे ना त्यामध्ये एक लिटरला आपण तीन चमचे ही custard पावडर, आपण ही विकत आणलेली custard पावडर असते, व्हॅनिलाची आहे, ते आपण याची पेस्ट करून घ्यायची आहे. तू करून घेतला मी दाखवते. हे जे दूध काढलेलं आहे ना त्यामध्ये जे आता आपण तीन चमचे पावडर काढली आहे की नाही, त्यापासून आपण ते पेस्ट तयार करायची आहे.
हो.
म्हणजे आपण दूध काढलं होतं ना त्या दुधामध्ये ही पावडर घालून त्याची एक पेस्ट तयार कर.
हो कर.
आपण ही custard पावडर आहे ती दुधामध्ये मिक्स करून आपण त्याची एक पेस्ट तयार केलेली आहे. आता दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपण थोडं थोडं टाकत आपल्याला हलवायचं आहे. आता दुधाला चांगली उकळी आलेली आहे, आपण शाई येऊन द्यायची नाही, ती सारखं हलवत राहायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण गोडासाठी काय करायचं आहे, साखर. तुला कमी आवडत असेल तर तू कमी साखर घातली तरी चालेल. तर आपलं एक लिटर दूध होतं म्हणून मी एक वाटीभर तरी साखर घालणार आहे. तू हलव, मी साखर टाकते.
हम्म. आता ही पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे.
हो.
साखर विरघळत नाही ना तोपर्यंत असं हलवत राहायचं आणि कधीही ह्याच्यावर शाई येऊन द्यायची नाही वर. आता दुधाला चांगली उकळी पण आलेली आहे आणि साखर पण आपली विरघळली गेली आहे. मग आता त्यामध्ये ही जी आपण custard पावडरची पेस्ट केली होती, म्हणजे जी पावडर केली होती ती आपण थोडी थोडी असं घालत हलवत राहायची. तू हलव, मी वरून टाकते. गुठळ्या होऊन द्यायचं नाही, हलव. आता ही पावडर पूर्ण ह्या दुधामध्ये शिजली गेली पाहिजे आपली.
आई, पण हे किती वेळ शिजवायचं?
हा बघ, ह्याला काय होतं, आपण custard पावडर जेव्हा घालतो ना त्याला दाटसरपणा यायला येतो. मग दाटसरपणा यायला चालू झाला आणि चकाकी येते, म्हणजे हे शिजलं गेलं म्हणायचं. तोपर्यंत आपल्याला असंच पावडर घातलेली असते, पण हलवत राहायचं. सही. आता बघ, आपलं हे दाटसर दूध तयार झालेलं आहे आणि ती custard होती तीही पावडर आपली आता यामध्ये शिजली गेलेली आहे. आता हे आपण थंड करायला ठेवायचं आणि जास्तही आपल्याला दाटसर होऊन द्यायचं नाही, कारण काय होतं, खूप दाटसर केलं की घट्ट होऊन जातं गार झाल्यावर. म्हणून आपण थोडं जरा असं जास्त पातळही नाही आणि जास्त दाटसरही नाही, या पद्धतीने आपण हे करून ते घ्यायचं आहे. हम्म?
हो.
आता आपलं हे दूध तयार झालेलं आहे. आता आपण हे थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण काय करू, हे जे फळं आहेत ना, आपलं दूध गार होत तोपर्यंत, अं, तू धुवून आण आणि आपण हे चिरून घेऊ.
हो.
सई, फळं घेऊन ये. धुवून झाली का?
हो, झाली धुवून आई फळं.
इकडे आपण दोघी जण मिळून चिरूया ती फळं. आपण काय करू, केळी ही सगळ्यात शेवटची आहे. जेव्हा आपलं थंड झाले ना, कारण ही लवकर पटकन काळी पडतात ना, म्हणून केळी आपण ज्यावेळी आपण खायला देणार आहे त्या टायमालाच आपण केळी चिरून टाकायची.
हो.
तोपर्यंत काय करू, आपण ऍपल म्हणजे सफरचंद चिरून घेऊ. हे तू एक धर, तुला मी दाखवते कसं चिरायचं. हा बघ, तर हे, हे मधलं कधीच घ्यायचं नाही. हम्म?
हो.
आणि एकदम बारीक चौकोनी काप करून घे.
हा, तेच केले.
तुला आवडत असेल तर द्राक्षाचे एकाचे दोन भाग केलीस तरी चालतं असं, किंवा तू चार आपल्या आवडीप्रमाणे करून घ्यायचे. आता हे द्राक्षे त्या वाटीमध्ये भरून घे. आता आपण काय करू, चिकू चिरून घेऊ.
आपल्याला डाळिंब सोलून घ्यायचं आहे. पहिला काय करायचं, यामधलं गोल आहे भागांना हा गोल काढून घ्यायचा कट करून, कधी पण म्हणजे डाळिंब पटकन सोललं जातं. आणि हे चिरा मारून घ्यायचे अशा पद्धतीने. आता हे आपलं सोललं सोललं जातं. तू गोल सुद्धा केली तरी चालते, कारण मला सगळे आपण चौकोन छोटे छोटे केलेत ना, म्हणून आपण केळीचे पण असे एकाचे चार भाग करून केळीचे पण चाल.
हो.
जेव्हा आपण आपलं आता custard दूध जेव्हा गार होतं त्या शेवटला आता आपल्याला तयार करायचं त्यावेळेस केळी चिरायची. तर केळी काय होतात आपले काळी पडतात.
काळी पडतात.
आता आपलं गार झालेलं आहे ना, म्हणून आपण बघ अशा पद्धतीने आता आपली केळी पण चिरून झालेली आहे. आता ते गार झालं असेल तर तू फ्रीजमधनं घेऊन ये.
हो, आणते.
सई येताना चमच्याने ग्लास पण घेऊन ये. आणि छान झाले हा सई, एकदम घट्ट पण जसं आपल्याला पाहिजे आहे त्या पद्धतीने आपलं हे दूध तयार झालेलं आहे.
ग्लास आणि चमचे घेऊन आले.
हम्म. आता आपलं हे गार झालेलं आहे, कारण गार झाल्यावर आपण आता खाणार आहे म्हणूनच कनी हे सगळे फळ टाकायचं. एकदम घालून ठेवल्याने आपण संध्याकाळी खाल्ले असं करायचं नाही. आता आपल्याला आताच खायचंय म्हणून आपण काय करणार आहे, ही सगळी फळं यामध्ये टाकून घेणार आहे. हा, ही केळी आहे, तर एका बाजूला केळी घालते. हम्म, हे सफरचंद, हे चिक्कू, हे डाळिंब, हे द्राक्षे. आता आपली सगळी फळं घालून झालेली आहेत. आता ही फळं पूर्ण घालून झाली की आपण असं हलवायचं, म्हणजे सगळे मिक्स करून घ्यायचं आपण.
हो.
आता हे आपलं सगळं छान मिक्स झालेलं आहे.
हो.
जेव्हा पाहुणे येणार तेव्हा आपण फ्रीजमधनं काढायचं आणि आपण हे द्यायचं. आता आपलं हे तयार झालेलं आहे. आपण आता खाऊन बघू कसं झालेलं आहे. हम्म, तू एक घे, मी एक घेऊया.
छान झाले हा सेम.
हो.
आता अनेकदा करून बघ. हम्म
हो.
छानच झाले. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sawai Gruhini यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.